घेतलं.
चिंगळा घेतला. बापरे. पण
मांगडे हे 100 ते 6.
तांबोशा श्वास घेतात. तर मी एवढ्या मोठ्या प्रमाणात kokan आणि हो हाबनूस मासो. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या चॅनलवरती तुमचाच स्वागत असा. मायबाप रसिक हो, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये या मालवण तालुक्यामध्ये भरपूर सारे पर्यटक येतात आणि ते पर्यटक बाजारात मासे विकत घेऊन येतात. ह्या दिवसात रापणीक तसेच मासेमारीक चांगले मासे मिळतात, त्यामुळे बाजारात आज भरपूर मासे आपल्याला बघूक मिळत आले. तर मासे खयचे खयचे येईल आणि काय काय माशाचा दर तो आपण जाणून घेऊचो प्रयत्न करूया. मायबाप रसिक हो, ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. पर्यटक मालवणा इलेले असत. देवबाग, तारकर्ली, मालवण, चिवला बीच, तोंडवळी, आचरा सगळीकडे पर्यटक खचाखच भरलेले आहेत. बरेचसे पर्यटक आपापले गाडी घेऊन मासळी बाजारात इलेले असत. ही बऱ्याच लांबसून मी आता चलाक सुरुवात केली आहे, बघते तर सगळे हे गाडी लाईनीत लागलेले आहेत. रिक्षा जातात, रिक्षा येतात आणि पुढे जो दिसता तो आपला masalibazaar, त्या मासळी बाजारात आपण जाणार असो. जो मालवण दांडी बीचवरचा जो masalibazaar हा तो सकाळी 6 वाजल्यापासून भरता आणि जवळजवळ 9-10 वाजेपर्यंत तो संपता. बरेचसे व्यापारी सकाळीच येऊन लिलावाचे मासे घेतात आणि गावोगावच्या बाजारात जाऊन मासे विक्रेते मासे विकतात. पहिल्यांदा मग एवढे गाडी बघूक मिळतो. तो गाडयेत मोठो गोबरो मासो आहे ना, तो गोबरो मासो आहे ना, गोबरो मासो केवढं तरी मोठो गोबरो मासो. आता हे विकत चालले आहेत आणि हे सगळे मुळे वगैरे आहेत. आता हे मासे विकत घेतल्यानंतर ते बाजाराबाजाराने घेऊन जाणार ना तुम्ही? हा हो, बऱ्याचशा बाजारात वगैरे घेऊन जाणार ते. असे आता हे मासे मोठमोठे टेम्पो लागलेले आहेत, ते टेम्पोसून मासे विक्रेते लोक मासे घेऊन जातात. भरपूरशी गर्दी आहे, कारण गाड्याच भरपूर दिसतात आणि त्यामुळे गर्दी पण भरपूर आहे. आता टेम्पोत भरून मासे आलेले आहेत. जायबांगडे आहेत ना हे सगळे, पूर्ण टेम्पोत भरलेले हे जायबांगडे आहेत. मग रापणी विपणी गावलेले असतात, पूर्ण टेम्पोत भरून आणलेले आहे. हा नमस्कार. आज गर्दी भरपूर आहे बाजारात.
पर्यटकांची आणि मासे विक्रेते आणि मासे विकत घेणाऱ्यांची अशी दोन्ही साईडची गर्दी आहे. पण आज पर्यटक भरपूर दिसतात बाजारामध्ये. आज मोठमोठे मासे दिसतात. हे बोडायो मासो आणि हे आता कोकरे, मोठे कोकरे मासे आहेत. त्याचं वजन झालं. नमस्कार. मोठ्या कोकरेचं वजन आहे जवळजवळ 4, 4.5, 4.5 किलो वजन झालेलं आहे. हे बघा, रासच पडले कोकर. बापरे, आज भरपूर मासे आहेत. मोठमोठे कोकर आहेत. हे बोडा आहे, मोठे बोडा आहे, जवळजवळ 2.5-3 फुटाचे बोडा आहेत. मोठे surmai भरपूर प्रमाणात आहेत आज. मासोच भरपूर आहे. बापरे, केवढे सुरमईचे सौंदाळे, surmai, हे बांगडे, हे रापणीचे बांगडे आहेत. आज बाजारात एकदम खिचाट आणि भरपूर पर्यटक आहेत. मासे विकत घेतात आणि मग ते ज्या रिसॉर्टवरती राहतात त्या रिसॉर्टवरती नेऊन बनवून देतात. surmai, खडकी, जाय बांगडो भरपूर दिसतात आज बाजारात. नंतर त्याचे दर आपण जाणूनच घेणार आहोत सगळ्या माशांचे. बांगड्याची बास्केट आहेत. बास्केटामध्ये जाय बांगडो भरलेलो. साधारण हे एक बास्केट 500 रुपये आणि ह्या बास्केट आता 700 रुपये. ज्या सकाळच्या मासेमारीचे बांगडे आहेत, त्यामुळे आज बांगड्याक दर भरपूर आहे. नमस्कार. मोठी कॉलेशाव म्हणतात का, गुंजली मासे, मोठे आहेत, भरपूर मोठे मोठे मासे आहेत. कॉलेशाव, बांगडे. नमस्कार. सौंदाळे. हे आज भरपूर प्रमाणात कोकर मासे आहेत. कोकर मासे, सोमन मासे.
साधारण 4.5, 4 किलो 500 ग्राम किती जवळजवळ 7-8 मासे आहेत कोकर मासे. हे बघा, हे सगळे समुद्राच्या खडकात मिळणारे मासे आहेत आणि एकादशी ताई सुद्धा हा समोर मासे विकत घेतात.
सकाळी गावलो असतो.
भरपूर पर्यटकांची गर्दी, त्यात मासे विक्रेत्यांची आणि मासे विकत घेणाऱ्यांची गर्दी असेल. सौंदाळे सुद्धा आज भरपूर प्रमाणात. ह्या बास्केट आता 1000 रुपयाचा आणि त्याच्या बाजूचा आता 900 रुपयाचा. असे भरपूर सारे मासे आहेत. बांगडे तर आज 500 आणि 700 रुपये बास्केट आहे. शेंगटे सुद्धा, तांबोशे मासो, पालू मासो, एकदम जिवंत अशी तांबोशी आहे. श्वास घेता बघा, अजूनही ती जिवंत तांबोशी मिळाल्या मिळाल्या ती आणली गेली आहे लिलाव बाजारात. केवढी तांबोशी आहे बघा, एकदम आताच्या सकाळच्या मासेमारीचे हे बांगडे, जाय बांगडे. त्यामुळे आता त्याची किंमत एका बास्केटाची 900 रुपये आहे. त्याच्या पुढे ती डायना.
बांगडे 900 ताजे.
समुद्रात मिळणारे शेतकी मासे, हे शेतकी मासे जे आहेत समुद्रातले ते चविष्ट असतात. हे आता किलोवर 300 रुपये किलोवर देणार ते.
बांगडे 900, कुठले 600.
समुद्राच्या खडकात मिळणारे हो पालू मासो चविष्ट असताच, त्याचप्रमाणे त्याचा आजचा दर जो हा तो 300 रुपये किलो असा. पहिल्यांदा मी एवढ्या मोठ्या प्रमाणात कोकर मासे बघतोय बघा, केवढे तरी कोकरच. आणि हे नळीचे मासे आहेत, म्हणजे रात्री जाऊन जाळी मारून समुद्रात हे मासे मिळालेले असतात. ही करली माशाचा बास्केट हा. तर लिलाव चालू हा ह्या कोकर माशांचो, किलोचो हिशोब असतलो.
किती किलोची होईया? 5.5 किलो. 285 रुपये, 285, 90 रुपये, 290,
ह्यो एक वेगळो मासो हा, मी पहिल्यांदाच बघतोय.
295 रुपये, 295.
माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा ह्यो मासो बघितले. त्याचं नाव असा मोय मासो, मोय मासा. भरपूर सुरमईंचो हे ढीग पडलेलो हा. आज 900 रुपये किलो surmai असा आणि अगदी ताजे मस्तपैकी लांब आणि जवळजवळ एक एक surmai 10-15 10-15 किलोची असा. सौंदाळे पण बघा एकदम फ्रेश आहे. नंतर हे रापणीचे बांगडे, रापणीचे मासे जे का माती लागलेली असतात, वाळू लागलेली असतात, ते रापणीचे बांगडे असतात, कारण ते रापणीक मिळाल्यावर तसेच ते बाजारात आणले जातात.
3, 4, 5, 6.
खर्चो मासो, तीन मोठे खर्चे आहेत. आणि हो मग पालू हा. हो काय मासो हा?
लाल रंगाची तांबोशी, गोबरे असे मिक्स मासे. आता आपण लिलाव बाजारातून थोडे पुढे येलो, ज्या ठिकाणी मासे विक्री होतात, म्हणजे घाऊक मासे घेऊन मग किरकोळ विक्री होतात अशा बाजारात येलो आणि ह्या बाजारात जास्तीत जास्त पर्यटक आहेत. प्रॉन्स, समुद्री खेकडे, त्याप्रमाणे शार्क माशाचा प्रकार, पापलेट, करली, सरंगे असे सगळे मासे. आणि आपल्या नेहमी समुद्री खेकडे जे 200 रुपयाचो वाटो होतो आणि हे शार्क ते किलोवरती 450 रुपये किलो. surmai, हलवे, करले.
मी काय म्हणता, याच्यात व्हाईट पाणी नाही ना? हा, व्हाईट पाणी नाही आहे त्याच्यात.
हेमंत कुबल आमचं नेहमी हय बसता. आज त्याच्याकडे भरपूर प्रमाणात surmai कापूक. आता वहिनी ही surmai कापतात, त्याचे स्लाईस बघा केवढे आहेत ते. आणि वहिनीकडे मोठमोठे मासे नेहमीच कापूक असतात, ते आज पण आहेत. आणि हे आता वाटे घालणार आहे सुरमईचे. 12 किलोची surmai, आज सुरमईचा दर हा 900 रुपये. एक एक स्लाईस बघा सुरमईचे किती छानपैकी पडले. खेकडे आहेत अगदी काळे कुळकुळीत, 1200 रुपये आहेत. आणि हे 450 ना, असे छानपैकी अगदी खाडीतली खेकडे आहेत. रापणीचे जे खेकडे असतात ना ते अशी माती लागलेली असतात आणि ते फ्रेश असतात, म्हणजे सकाळीच लावलेले रापणी मिळालेले मासे असतात ते. मोठे बोय मासवा. त्याच्यानंतर आज करलीचा दर काय हो?
250 रुपये.
250 रुपये किलो आज करली आहे.
किलो नाही, पुरा नाही.
हा अच्छा, पुरा नग 250 रुपये आहे.
ही 2 किलोची आहे, ही 3 किलो आहे, 2.5 किलोची आहे.
मोठे मासे मोठ्या प्रमाणात प्रॉन्स भेटतात, व्हाईट प्रॉन्स, रेड प्रॉन्स, चिंगूळ.
कशा तो बांगड्याचे वाटे कसे आहेत? <laughs> नमस्कार. 100 रुपयाक वाटो मस्त की रापणीचे माझे नाव आहे ना, रापणीचे बांगडे. आज बांगड्याक दर आहे. वहिनी नमस्कार. कशात खेकडे? 200 रुपयाक अगदी भरलेले खेकडे आहेत. हे मादी खेकडे असल्यामुळे एका लाख असतात आणि लाख असलेले खेकडे नेहमी खाऊक चवीक बरे असतात. चालेल. होय. <laughs>
सापशिनी देतात ना.
जिवंत मासे म्हणजे सकाळीच आताच पकडून आणलेले जिवंत ना.
जिवंत माल, जिवंत माल, जिवंत, एकदम जिवंत.
बाप रे, श्वास.
आणि 300 रुपये प्राइस आहे किलो.
किलोचे 300 रुपये. पण आता एवढे महाग कशाचे आहेत हे?
हा, एकदम जिवंत.
कुठल्या याचे?
हे जे जाळ्याचेच आहेत.
जाळ्याचे मासे पण जिवंत नाही,
गोडाव गोडाव मारतात ना त्याचे आहे.
एकदम फ्रेश मासे, बांधूशी आहेत म्हणजे सगळे.
5 किलो चल. हा, 5 5 किलो. 280.
याचा काय हो?
त्याचे 700 रुपये होते, 700. हे जे सगळ्याचे चारही माशाचे, चारही माशाचे 700 होतले. भाऊ म्हणली तामोशी लिहिलं. हा, चल. कोणी कर कोणी.
मेस्तर आपण कंपनीचे संदीप मेस्त बाजारात इलेले असतात.
मनेलच्या वाडी ना थंय त्याची पिशी बांधून मग ह्याच्या बाळाक सांग, मातशी पिशी बांधून मनेलीक सांग आणि तिच्या
आज रापणीक भरपूर बांगडो गावलेलो हा. आता हे पोलाशो म्हणजे त्याका शेड्याचे घर सुद्धा म्हणतो.
दोही पिशी आहे बर्फ बिर्फ मारलेली.
मासे येतात मासे जातात असंच चालू आहे. आणि हे बघा बांधकर आजी सुद्धा गावली बाजारात. तरी म्हटलं सकाळपासून दिसली नाही होती. असा काहीतरी मासा. या औषधी का बांगडे बिंगडे घेतलं काय?
चिंगळा घेतलं
चिंगळा घेतलं आणि काय काय घेतलं?
आणि बांगडे घेतलं.
होय, रापणीचे
600 रुपयान, 600 रुपये.
किती? 600 600 रुपये.
चिंगळा 1100 रुपयाची रापणीची घेतली.
अच्छा, बरी आहेस ना बाकी?
300 300.
सगळं रापणीचो बांगडो ह्यो तारकर्लीची गुंडूची बांगडे आहेत ना ते कसा बास्केट आहे गुंडू. तारकर्लीची एक गुंडूची रापण म्हणून फेमस आहे आणि त्या रापणीत भरपूर मासे मिळतात, कारण तारकर्ली साईडला किंवा देवबाग साईडला खराब असल्यामुळे ते मासे भरपूर प्रमाणात नेहमीच मिळतात. तीन वेगवेगळे मासे, म्हणजे ह्यो जो हा तो पोपट मासो, त्याचे रंग बघा किती सुंदर आहे, पोपट मासो आणि ह्यो हाबनूस मासो आणि ह्यो पटियारो ना वटियारो वटियारो, पोपट मासो, हाबनूस मासो आणि ह्यो वटियारो मासो. काय किंमत आहे याची? कशा किंमत आहे? किलो किलो 400 रुपयात जाते. मालवण तालुक्यात पर्यटकांची भरपूर वर्दळ चालू झालेली असतात, त्यामुळे आता सध्या थोडे मासे महाग झाले. सौंदाळे जे हत आपल्या नेहमीचो चविष्ट मासो, त्याचं बास्केटाची किंमत 800 रुपये किंमत आहे. म्हणजे या बास्केटाची किंमत 800 रुपये. आज मासे थोडे महाग झाले आहेत कारण पर्यटक भरपूर प्रमाणात दिल्यामुळे माशांका दर येईल. मोठं खेकडो आहे बघा, केवढी तरी कुर्ली आहे, म्हणजे कुर्ली म्हणतो, खेकडो म्हणतो. त्याच्या बाजूक सुद्धा मोठे खेकडे आहेत. बापरे, त्याच्या बाजूक मोठी तांबोशी आहे. हे जिवंत मासे, पडियारो पडियारो म्हणतो, आणि हे बांधवशे.
हा 400 वाढवून मग 450.
केवढे मोठे खेकडे आहेत बघा, 2 किलोचे खेकडे आहेत एवढे सगळे मोठे.
2 किलो.
हे आमच्या देवगड खाडीतले म्हणजे कट्टा, देवगड तालुक्यातलो कट्टा ह्यो गाव आहे. त्या गावातले हे मुळे मस्तपैकी, हे जरा वेगळे आहेत आणि हे वेगळे आहेत ना.
हो, हे गायरीचे.
हे गायरीचे मुळे कसे किलो, कसे किलो बाबा ते? कसे किलो?
100 रुपये.
100 रुपये किलो आहेत. मस्तपैकी मुळे, हे गायर मुळे म्हणतात ते का, मोठे असतात जरा. हळूहळू आता बाजारातली गर्दी ओसराक लागलेली आहे, कारण भरपूर व्यापाऱ्यांनी मासे विकत घेतल्याने तसेच पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणात मासे विकत घेऊन आपापल्या हॉटेलावरती निघून गेले. आता दुपारी ते बनवून घेतील हॉटेलवाल्यांकडून.
मासे विकत घेतल्यानंतर ते कापूकही दिले जातात, कारण कापणारी लोक अगदी सराईतपणे ते मासे कापतात. एक गुंजली, शिंगाडे मासे आणि मोठ्या सुरमईची कटिंग होता. हा स्लाइस बघा कशी काढली जातात, अगदी छानपैकी अशी कटिंग होतात सुरमईची. आज 900 रुपये किलो सुरमईचा दर आहे. छोटी सरंगुटली आहेत, प्रॉन्स आहेत, रापणीचे बांगडे आहेत.
हे बघा बांगड्या.
हा, ताजे बांगडे एकदम मस्तपैकी. इकडे आता हे रापणीचे बांगडे इले विकत घेतलेले.
उषा तर वही घेऊन जा. ते गेलाय का घेऊन वाटतले मासे म्हणून. भाऊ माझी शूटिंग करतात.
आज कसं बांगड्याचा दर काय म्हणतास?
बांगडे हे 100 ते 6.
100क 6 लावलेले आहेत.
हा, रापणीच्या बांगड्या आहेत.
रापणीचे बांगडे माती लागलेले पण.
हा, हे सौंदर्य आहे.
सौंदर्य कसे आहेत?
200 रुपयाची 10 आहे.
200 रुपये 10. करली 200 रुपयात करली आहे.
करली 200 रुपये. शिंगड्या 100 रुपये वाटा.
चिंगळाचं 100 रुपये वाटत. छान मासे आहेत. चला धन्यवाद.
850, 800, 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 850, 900, 900.
लिलाव चालू झालेलो आता. 800 रुपये लिलाव झालो आतापर्यंत. 900 रुपयात ते मासे विकले गेले सगळे.
मी शूटिंग करता करता दादाने माका सांगितलं आणि तुमचे व्हिडिओ चांगले असतात, मी नियमित बघतोय. काय म्हणता दादा, कसं वाटतं व्हिडिओ तुम्हाला?
अ?
व्हिडिओ कसे वाटतात बघू?
व्हिडिओ चांगले वाटतात, मस्त एकदम जबरदस्त.
वा.
म्हणजे कसं माहिती, हे तुम्ही दाखवतात ना, चांगलं दाखवतात. कसं माहिती, ते मासे कसे घेतात, काय करतात, या सगळं तुम्ही बरोबर व्यवस्थित दाखवतात, परफेक्ट दाखवतात तुम्ही.
हा, माशाचं. चला, धन्यवाद धन्यवाद.
<laughs> हो, मस्त दाखवतात.
चला, असं आपणाक अभिप्राय मिळालो की आपणाक सुद्धा बरं वाटतं जरा, कारण आपण जर काय करतो त्या योग्य दिशेक हा म्हणजे त्याच्यामागे काय मिळता किंवा त्याचा फायदो काय, त्याच्यापेक्षा लोकांची प्रतिक्रिया, लोकांची ओळख, ह्या सगळ्याचा सुख आहे ना, त्या सुख शब्दात किंवा त्याची किंमत नाही करता येणार. एवढा सुंदर ही गोष्ट माका आवडता. आता चांगल्या कंपनीत मी नोकरेक असल्यामुळे माका तसे काय पैशाचं वगैरे काय टेन्शन नाही. म्हणजे हा देवाच्या दयेन सगळं व्यवस्थित आहे, पण तरीसुद्धा माका ह्या गावागावान फिरान बाजाराचे किंवा ह्या मासळी बाजाराचो मी नियमित मुंबईसून गावातील एका ह्या मासळी बाजारात येऊन व्हिडिओ करतोय. बाकीचे यूट्यूबर करत नसतील पण मी करतोय. त्याचं कारण असा की नवीन नवीन येणारे मासे, नवीन येणारी माणसं त्यामुळे जोडली जातात, भेटली जातात. असा या त्यामागचा उद्दिष्ट असा माझा. तर ह्यो माझा प्रयत्न तुमका नक्कीच आवडत असत. जवळजवळ 600-700 रुपयांचा बास्केट मिळाला आता 300-400 वरती इलेला. कारण जसं जसं वेळ होतो तसं तसं माशांचे दर कमी होतात. असं ह्या लिलाव बाजाराचं एक प्रथाचा की जसे जसे वेळ जायत सकाळी सकाळीच माशांची जरा किमती असतात. बांधकर आजीन बघा डोक्यावर ह्या वयात सुद्धा फाटी मारल्या ना. हे बघा आमची बांधकर आजी, हो बघा तरी एवढं वजन ह्या वयात पण एवढं वजन घेऊन चालली या बरेचसे मासे.
माणूस आधी.
76 वर्ष चालू आहे.
76 वर्ष वय असताना सुद्धा बांधकर आजी एवढी मेहनत करता. चल धन्यवाद. मायबाप रसिक हो, बरोच वेळ मी ह्या मालवणच्या लिलाव बाजार, मायबाप रसिक हो, बरोच वेळ झालो या मालवणच्या लिलाव बाजारात मी फिरतोय. मासे बघून माका तर सुख मिळताचा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका सुद्धा मिळतालाचा. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला धन्यवाद, जय हिंद.